नाही तर आपल्यासारखे आपण मेलेले बरे. तुम्हाला वाढून दिलं तर खाता येणार राजांनो. इकडं तोंड करतय, जे घोडे लावतय त्याच्या पाठीमागे फिरतय, जे घरावर राखेल वडतय त्याच्या पाठीमागे फिरतय. ही माझा नेता कोण? ह्याचा नेता ह्याच्या घरावर राखेल टाकणारा. अरे अंधारातून काय चाललंय? हाके साहेब, नगर जिल्ह्यातल्या आमदारांनी पैसे गोळा करून दिले. आमच्या जयंतीला देतय 10,000 रुपये. बाळासाहेबजी, आमच्या जयंतीला 10,000 रुपये आणि मुंबईच्या अंधारातून मोर्चाला 5-5, 10-10 लाख रुपये. आणि मतार कोणाच्या निवडून येत आहे? आमच्या. कोणाच्या निवडून येत आहे? आमच्या. आणि आपल्याला जयंतीला 10,000 आणि तिकडे 10-10 लाख रुपये. मित्रांनो, सावध व्हायचं आहे. उद्याच्या लढाईसाठी सगळ्यांनी ह्या ठिकाणी मदत करायची आहे. पोलीस खात्याला माझी विनंती आहे, तुम्हाला कोणाचा फोन येईल, ओबीसीचे पोरं येड्यावून करायला लागलेत, आता सुट्टी नाही. आम्ही 10-12 जातीचे माणसं एकत्र आलेत. आम्ही 10-12 जातीचे माणसं एकत्र आहे. आणि मी तर क्वालिटीचा आहे, तुमच्या माहितीचे लाट सांगतो. मला एकाच वेळेत 10-12 जातीच्या भाषा येतात. तुमचं CID खातं जरी आलं नाही तर मी काय अरुण जाधव बोलतो तुम्हाला समजणार सुद्धा नाही. सगळ्या 18 पगड जातीच्या माणसं जे आमच्या ओबीसीच्या कार्यकर्त्याला टार्गेट करतात, त्रास देतात, पोलिसांनी त्यांचं ऐकायचं नाही. तुम्ही आमचे लेकरं येत, तुम्ही गरिबाचे लेकरं आहेत, कष्टकऱ्याचे लेकरं आहेत, आमच्या सोबत राहायचं. गावातल्या कोणत्या टार्गेट पुढाऱ्याचं ऐकायचं नाही. आणि त्याचं ऐकलं की त्याचा तर खेळ उभा करणारच करणार, पण जो ऐकणार आमची त्याच्यात सुद्धा खेळ उभा करू. काळजी करण्याचं काय कारण आहे? आम्ही सगळे तुमच्या सोबत आहोत. हा लढा पुढे घेऊन जाऊया. लक्ष्मण हाके सरांना माझी विनंती आहे, रस्त्यावरची लढाई लढायची आहे. कटके साहेबांना माझी विनंती आहे, एकदा पटांगण करून टाकू ह्यांचं, एकदा होऊन जाऊन द्या. इथले भरा बोलू त्या ओबीसी कुणा किती दम आहे, एकदा रणांगणमध्ये रसायन सिंग फुंका, उद्याची लढाई आपली आहे. एवढीच भूमिका मांडतो आणि जाता जाता दोन घोषणा देतो. तुम्हाला तुमच्या आईची शपथ आहे, ज्याचं लग्न झालं असेल त्याच्या बायको शपथ, ज्याचं नाही होणार त्याच्या होणाऱ्या बायको शपथ. दोन घोषणा देऊन वर हात करून घोषणा द्यायच्या सगळ्यांनी, जोरात द्यायच्या. बटुळे पाटील तुम्ही पण द्यायचं, आमच्याकडे पण पाटील आहेत की, तुम्ही आहेत की पाटील. आम्हाला नसली पाटील की हरकत नाही, कोयता तोडायची पाटील की ठीक आहे. जोरात राजाभाऊ जरा थोडा आवाज द्यायचा मोठ्यात, सगळ्यांनी हात वर करायचे, पाठीमागचे पण कोपऱ्या आपऱ्याचे पण, दोन्ही केलं तरी जमतंय. लाजायचं नाही, घाबरायचं नाही. समजून जा. देवेंद्र फडणवीसला हाके साहेब ससान ह्याने सगळे एकत्र आले, ह्यांनी पेटवलं हे रान आणि ते पेटवलं पश्चिम महाराष्ट्राच्या प्रवेशद्वारातून सुरुवात केली. जो नगर जिल्हा साखर सम्राटांचा जिल्हा आहे, जो जिल्हा आतापर्यंत कम्युनिस्टांचा जिल्हा होता, तो साखर सम्राटाचा जिल्हा त्या जिल्ह्याच्या बॉर्डरहून सुरुवात झाली. जोरात वर हात करायचं सगळ्यांनी, तुम्ही पण द्यायचंय.
म्हाताऱ्या माणसांनी द्या, जरी आमच्या नसले तर आम्हाला आशीर्वाद द्या. लय जणांना आशीर्वाद दिलाय, सगळ्यांच्या घरावर गुलाल टाकला, आमच्या पालावर छपरावर टाका एकदा. हे छपरातलं लेकरू आलंय, ह्यांच्या घरावर गुलाल टाका. आयुष्य गेलं 12 पिढ्या दुसऱ्याच्या घरावर गुलाल टाकण्यात, एकदा पालावर गुलाल टाका. भारतीय संविधानाचा असा आवाज म्हणलं कुत्र तरी जवळ राहील का आपल्या? अरे जरा फोडा. एक पारधी गावात घुसला, हा केसर गावच जागा राहतं, सगळं आयुष्यपत गाव जागा राहतं, झोपत नाही. पोलिसांना माहिती रातभर शिट्ट्या वाजवतेत, रातभर आला गेला आला गेला, इकडे गेला तिकडे गेला आला. आणि तुम्ही एवढे 12 बोलू आल्यानंतर काय आवाज पाहिजे तुमचा, डरकाळी फुटली पाहिजे जोरात. पोलिसांनी हातवर करू नका, आपले लेकरे सगळे ते अंधारातून पाठवा आपल्या सगळ्याला. भारतीय संविधानाचा अजून थोडा वाढवा, भारतीय संविधानाचा धन्यवाद, अभिनंदन.
विजय सो. यानंतर या ठिकाणी.